ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी, दिवस 137, अध्याय 7, ज्ञानविज्ञान योग. श्री गणेशाय नमः. भूमिः आपः अनलः वायुः खं मनः च बुद्धिः एव अहंकारः इति इयं मे प्रकृतिः अष्टधा भिन्ना अस्ति. भूमी म्हणजे पृथ्वी वा गंधतन्मात्र, आप म्हणजे जल वा रसतन्मात्र, अनल म्हणजे अग्नी वा रूपतन्मात्र, वायू म्हणजे वारा वा स्पर्श तन्मात्र, खम म्हणजे आकाश वा शब्द तन्मात्र, अहंकार हे कारण नसलेले मन वा बुद्धी, महत्तत्व हे कारण असलेला अहंकार आणि अहंकाराच्या वासनेने युक्त असलेले अव्यक्त अशी ही माझी प्रकृती वा मायाशक्ती अष्टधा म्हणजे 8 प्रकारे भेदाला प्राप्त झाली आहे. तरी अवधारी गा धनंजया, हे महदादिक माझी माया जैसी प्रतिबिंबे छाया निजांगाची. आणि ये ते प्रकृती म्हणजे जे अष्टधा भिन्न जाणीजे लोकत्रय निपजे येस्तव. हे अष्टधा भिन्न कैसी ऐसा ध्वनी धरिसी जरी मानसी तरी तेची गा आता परियेसी विवंचना. आप तेज गगन मही मारुत मन बुद्धी अहंकारू हे भिन्न आठही भाग. तर हे धनंजया, अवधारी म्हणजे लक्ष देऊन ऐक. ज्याप्रमाणे आपल्या अंगाची प्रतिबिंबात्मक पडछाया पडते त्याप्रमाणे महदादी तत्वे ही माझी माया म्हणजे माझी पडछाया आहे आणि हिलाच प्रकृती म्हणतात. ही 8 प्रकारांनी भिन्न आहे आणि हिच्यामुळेच लोकत्रय वा त्रैलोक्य उत्पन्न होते. माझी ही प्रकृती 8 प्रकारांनी भिन्न कशी आहे अशी शंका तुझ्या मनात आली असेल तर त्याचेच निरसन आता करतो. आप, तेज, गगन, मही म्हणजे पृथ्वी, मारुत म्हणजे वारा, मन, बुद्धी आणि अहंकार हे ते 8 भिन्न भिन्न भाग आहेत. इयम अपरातु महाबाहो इतः अन्या जीवभूता मे प्रकृतीं पराविद्धी यया इदं जगत धार्यते. हे महाबाहो अर्जुना, 8 प्रकाराने भेद असणारी ही माझी अपरा म्हणजे अचेतन वा निकृष्ट प्रकृती आहे. ह्या अपरा प्रकृतीहून माझ्या दुसऱ्या प्रकारच्या क्षेत्ररूप प्रकृतीला तू परा म्हणजे परम प्रकृती समज. ह्या परा प्रकृतीकडूनच हे जगत धारण केले जाते म्हणून तिला जीवभूता म्हणतात.
या आठाची जे साम्यावस्था ते माझी परमप्रकृती पार्था, तिये नाम व्यवस्था जी जीवू ऐसी. जे जडा ते जीववी, चेतने ते चेतवी, मना करवी मानवी शोकमोह. पै बुद्धीच्या अंगी जाणणे ते जिये जवळिकेचे करणे, जिया अहंकाराचे निविंदाणे जगची धरिजे. हे पार्था, या आठ भागांची साम्यावस्था म्हणजे ज्या ठिकाणी हे आठ प्रकार लीन होऊन एकरूप असतात तीच माझी परमप्रकृती असून तीच परमात्म्याचे ठिकाणी जीवभाव निर्माण करते. ती जड वा अचेतन शरीराला सजीव करते, सजीवाला सज्ञान करते आणि मनाला शोक व मोह मानण्यास भाग पाडते. बुद्धीच्या अंगी जाणण्याची व ज्ञान ग्रहण करण्याची जी शक्ती आहे ती ह्या माझ्या परमप्रकृतीच्या सान्निध्यामुळे आहे आणि तिनेच अहंकाराच्या कुशलतेने जगाला धारण केले आहे. सर्वाणि भूतानि एतद्योनीनि इति उपधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः तथा प्रलयः. सर्व भूतमात्र ह्या दोन प्रकृतींपासूनच उत्पन्न झालेले आहेत. ह्या दोन प्रकृतीच सर्व भूतमात्रांचे कारण आहेत असे ध्यानात घे. तसेच सर्व जगताची उत्पत्ती वा आदी तथा प्रलय वा अंत मीच आहे, म्हणजेच सर्व जगाचे मूळ कारण मीच आहे. हे सूक्ष्म प्रकृती कोडे, जै स्थूळाची या अंगा घडे, तै भूतसृष्टीची पडे टाकसाळ. चतुर्विध ठसा उमटो लागे आपैसा, मोला तरी सरसा परी परी थरची आनान. होती 84 लक्ष लक्ष थरा, येरा मिती नेणीजे भांडारा, भरे आदी शून्याचा गाभारा नाणे यासी. ऐसे एकतुके पांच भौतिक, पडती बहुवस टाक, मग तिये समृद्धीचे लेख प्रकृतीची धरी. जे आखुनी नाणे विस्तारी, पाठी तयाची आटणी करी, माझी कर्माकर्माची या व्यवहारी प्रवर्तू दावी. हे रूपक परी आसो, सांगो उघड जैसे परी असो, तरी नामरूपाचा अतिसो प्रकृतीच कीजे. आणि प्रकृती तव माझ्या ठाई बिंबे आन नाही, म्हणून आदिमध्य अवसान पाही जगासी मी. ती सूक्ष्म वा पराजीवभूता प्रकृती कोडे म्हणजे कौतुकाने जेव्हा स्थूल प्रकृतीशी संयुक्त होते तेव्हा भूतसृष्टीची म्हणजे प्राण्यांच्या उत्पत्तीची टांगसाळ सुरू होते. ती टांगसाळ अंडज, स्वेदज, जरायुज व उद्भिज अशा चतुर्विध प्रकारचे ठसे त्या टांगसाळीत अंडज, स्वेदज, जरायुज व उद्भिज अशा चतुर्विध प्रकारचे ठसे आपोआप उमटू लागतात. त्यांच्यातील पंचभूतांचे मोल सारखेच असते, परंतु त्यांचे आकार व जाती वेगवेगळ्या असतात. त्या टांगसाळीच्या भांडारात जे 84 लक्ष योनींचे आकार व प्रकार निर्माण होतात त्यांची गणतीच नाही. अशा पुष्कळ नाण्यांनी म्हणजे भूतांनी आदी शून्याचा म्हणजे अव्यक्त मायेचा गाभारा भरून जातो. अशा प्रकारे पंचमहाभूतांच्या एकाच योग्यतेची असंख्य टांक म्हणजे नाणी तयार होतात. त्यांच्या समृद्धीचा लेखाजोगा प्रकृतीच ठेवते. प्रकृतीच नाण्यांच्या आकृतीची योजना करून त्यांचा विस्तार करते आणि नंतर त्यांची आटणी म्हणजे नाश करते. त्या दरम्यान म्हणजे स्थितिकाळी प्रकृतीच प्राण्यांकडून कर्म अकर्मांचे व्यवहार करून दाखविते. परंतु हे रूपक असो, तुला सगळे समजेल असे स्पष्ट करून सांगायचे म्हटले तर ही प्रकृतीच प्राण्यांच्या नामरूपांचा विस्तार करते आणि प्रकृती तर निःसंशय माझ्या ठाई बिंबरूपाने भासते, यात अन्यथा नाही. ती माझ्याहून भिन्न नाही. म्हणून जगाचा आदी म्हणजे उत्पत्तिस्थान, मध्य म्हणजे स्थितिकाल व अवसान म्हणजे लय या सर्वाला मी कारण आहे हे ध्यानात घे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.